नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं priya ohol या यूट्यूब चॅनलमध्ये. बऱ्याच दिवसानंतर मी पुन्हा पण आपले व्हिडिओ चालू केलेले आहेत, तर सगळ्यांनी मला पूर्ण पूर्ण पूर्णपणे सपोर्ट करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन भेटत राहतील आणि माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर आपले व्हिडिओ तर तुम्हाला माहितीच आहे का बनवते मी, पण काही लोक काय म्हणतात माहिती का, ते तुम्ही सासू सासू सासरच्या लोकांवरतीच व्हिडिओ का बनवताय, का दुसरे तुम्हाला काही कंटेंट सापडत नाही का किंवा काय. पण नाही, मला असं वाटतं की हे जे काही सासरचे लोक आहेत जे नवीन मुलींना लग्न झाल्यानंतर त्रास देत आहेत, की त्यांना छळतायत, मारतायत, हाणतायत, हा महत्वाचा म्हणजे हुंडाबळीसाठी किंवा एक प्रकारचं मुलींना त्रास देण्याचं जे काम करतायत ही लोक, जे वाईट लोक म्हणते मी, चांगल्या लोकांविषयी मी बोलतच नाहीये, वाईट लोकांविषयी मी बोलते की ते त्या मुलींना त्रास द्यायला बघतायत, अशा मुलींसाठी किंवा अशा सासरच्या वाईट लोकांसाठी मी हे व्हिडिओ बनवत आहे. तर अशा लोकांसाठी मी हे व्हिडिओ बनवत आहे खरं तर. पण कसं आहे माहितीये का, श्रीमंताच्या मुली असो नाही तर गरिबाच्या मुली असो, पण यामध्ये सगळ्यात जास्त म्हणजे जे कोणी चेमलं जातं ना, म्हणजे दबलं जातं ना, ते म्हणजे एकदम गरीब कुटुंबातल्या मुली, की ज्यांना इतका त्रास करतात, इतका त्रास करतात त्या बिचाऱ्या आई वडिलांच्या गरिबीसाठी किंवा जी गरीब परिस्थिती असते आपल्या आई वडिलांची ती सांभाळण्यासाठी किंवा त्यांची मान प्रतिष्ठा तशी आहे तशी राहण्यासाठी स्वतः लग्न झाल्यापासून जे त्रास सहन करत राहतात, जाऊ द्या म्हणून आपण जर आपल्या आई वडिलांकडे गेलो तर आपलं ओझं त्यांच्याकडे नको, की आता आपल्याला लहानपणापासून त्यांनी सांभाळ करून शिकवून एवढं लग्न करून दिलेलं आहे आपल्याला, पुढं आता आपल्या इथून आपल्यालाच बघायचं आहे असा विचार करून ज्या स्वतः घुसमटतायत आणि आपला स्वतःचा जीव आयुष्य पणाला लावून आपलं सगळं जीव सांभाळून काय ते जीव आपला जाऊस तर तिथेच मरतायत सासरमध्ये. अशा मुलींसाठी हे व्हिडिओ बनवते मी, की जेणेकरून त्यांना प्रेरणा भेटावी की ती काही गरज नाही अशा लोकांपाशी राहण्यासाठी किंवा आपले लोक काय म्हणतील, लोक फक्त बोलायला असतात. लोक तुम्हाला काय म्हणणार नाहीत की बाई बाई तुला सासरी एवढा त्रास आहे तर तू ये आमच्याकडे राहा, किंवा तुला मी एवढी मदत करतो, किंवा ही पैसे घे, तुला तुझ्या लेकरांचा सांभाळ कर, तू असं कर तसं कर. काही नाही, लोकांना फक्त आणि फक्त बोलायचं आणि नाव ठेवायचं एवढंच येत असतं. त्यामुळे लोकांचा विचार करू नका, तुम्ही तुमच्या जीवाचा विचार करा, तुमच्या आई वडिलांचा विचार करा, कारण त्यांनी तुम्हाला 18 ते 20 वर्षापर्यंत चांगला सांभाळ केलेला असतो.
त्यांचा विचार करा. त्यांनी गरिबीतनं तुम्हाला शिकवलेलं असतं. जर तुम्हाला काही करणंच नाही झालं तर आता बरेच बरेच प्लॅटफॉर्म पण उभे आहेत मुलींसाठी की तुम्ही जॉब करून स्वतःचं एक अस्तित्व निर्माण करू शकता. तुमच्या आईवडिलांनी तुम्हाला तिथपर्यंत स्टेबल तरी केलेलं असते. त्यामुळे तुम्ही न घाबरता अशा लोकांना त्यांच्या विरोधात आवाज उठवायला शिका. यासाठी मी व्हिडिओ बनवत आहे. त्यामुळे गरीब कुटुंबातल्या मुलींनो, तुम्ही अजिबात त्यांचा त्रास सहन करत राहू नका. तुम्ही तुमचा आवाज उठवा. अशा अशा लोकांपाशी राहायची पण गरज नाही. ते कधी तुमचा जीव घेऊन टाकतील तुम्हाला कळणार पण नाही. लोकांच्या आणि समाजाच्या भीतीने तुम्ही स्वतःचा जीव गमवू नका. कारण आता मध्ये घडलेला वैष्णवी हगवणे प्रकार, ती एक मुलगी श्रीमंताच्या घरची होती म्हणून सगळ्यांनी उचलून धरलेलं प्रकरण. ते उचलून धरण्यापेक्षा ती जी स्वतःची आई वडील एवढी श्रीमंत असताना सुद्धा त्या बिचारीला तिचा जीव गमवावा लागला सासरच्या लोकांमुळे. तर मग आपल्यासारख्या गरीब कुटुंबातल्या मुलींचं तर किती केसेस पडलेले आहेत अशा की जिचा कसं आत्महत्या केली, फाशीत घेऊन करून मिली, असं मिली, तसं मिली, असं एवढंच दबून जातात, काही होत नाही. त्यामुळे स्वतःचा जीव कधीच द्यायला प्रयत्न करू नका तुम्ही. यासाठी हे व्हिडिओ बनवते मी. आणि हा, बरेच लोक विचारतायत की ताई तुम्ही जॉब का करत नाही, तर सगळ्यात महत्वाचं कारण म्हणजे की मला जॉब नाही करायचं, कारण माझं स्वतःच एक लहान बाळ आहे आणि माझी सासरची लोक एवढी चांगली नाहीत की मी त्यांच्या भरोशावर माझ्या बाळाला सोडेल किंवा कुणावरही. आजकाल जमाना एवढा चांगला राहिलाच नाही की मी त्यांच्या विश्वासावर माझं बाळ त्यांच्यापाशी ठेवून जॉब करायला जाईल. त्यामुळे मी माझ्या बाळासाठी घरी आहे आणि मी खुश आहे, बस एवढंच. आणि YouTube channel चालू करायचं कारण म्हणजे मी माझ्या बाळासाठी घरी असल्यामुळे दुसरं काही नाही करण्यापेक्षा तर मी YouTube वरती काम करू शकते ना, त्यासाठी मी YouTube channel चालू केलेला आहे. आणि माझ्या मिस्टरांचा मला पूर्णपणे पूर्णपणे सपोर्ट आहे, त्यामुळे मी YouTube channel चालू केला आहे. माझ्या बाळाला सांभाळून मी हे व्हिडिओ बनवत असते, घरातलं काम करत असते आणि घरची जबाबदारी पूर्णपणे माझ्यावर आहे. पूर्ण जी माझा कारभार आहे माझ्या संसाराचा ती मी करत आहे, त्यामुळे मी जॉब करत नाही. इथून पुढे काय तुम्हाला अजून माझ्याविषयी माहिती पाहिजे असेल तर मी तुम्हाला नक्की सांगेल, मला कमेंट करत जावा. तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. आणि हा, अजून तुम्हाला काही माहिती पाहिजे तर मला मी इथून पुढे व्हिडिओ तर रेग्युलर टाकणारच आहे. बऱ्याच वेळ मला म्हणजे कसं काय माहिती, पण मी व्हिडिओ टाकायचे बंद केले होते, पण आता नाही तसं करणार. आता कंटिन्यू व्हिडिओ माझे रोज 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 अपलोड करत राहणार आहे मी. त्यामुळे तुम्ही माझ्या चॅनेलवर ऍक्टिव्ह राहा. माझे व्हिडिओ रोज पडतील, तुम्ही रोज बघत जावा. काय चुकलं असेल तर तुमची मुलगी समजून मला माफ करा. आणि हा, ही वाईट वाईट सासू सासऱ्यांसाठी व्हिडिओ आहेत बरं का, जी मी बोलते ती. चांगले सासू सासरे जी चांगली मुलगी असेल ना, तिचं नशीब खरंच चांगलं असेल ना, तिला चांगले सासू सासरे तर नक्कीच मिळतील आणि खरंच मिळावी. माझी देवाकडे, स्वामी समर्थांकडे माझी एवढीच प्रार्थना आहे. तर चॅनेलला नवीन असाल तर चॅनेलला पटकन सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक शेअर नक्कीच करा.
चॅनलला नक्कीच व्हिजिट
व्हिजिट करा एकदा चॅनेलवर, बघा व्हिडिओ का टाकते मी, कशासाठी टाकते, कारण काहीतरी आयुष्यामध्ये घडून गेलेलं असतं आणि त्याचा अनुभव म्हणून मी हे व्हिडिओ चालू केलेले आहेत खरं म्हणायला गेलं तर. कारण जे म्हणतात ना रिपीट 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 तेच बोलताय तुम्ही, पण नाही ना, तसं नाही चालत. आता बघितलं ना मागच्या बारीने कसं वैष्णवी हगवणेसारखी केस घडली. अशा बरेच, ती एक मुलगी श्रीमंत होती त्यामुळे तिथं आपली सगळीकडे लगेच ती बातमी पसरत गेली. पण जीवनामध्ये काही ज्या अशा बारक्या घरातल्या किंवा गरीब कुटुंबातल्या, एक छोट्या छोट्या गरीब कुटुंबातल्या जे कष्ट करून खाणाऱ्या घरातल्या मुली आहेत, त्यांचा कोण विचार करणार, त्यांच्यासाठी कोण लढणार? त्यांनी मग स्वतःसाठी लढलं पाहिजे ना. हीच माझी तळमळ आहे, बाकी काही नाही. त्याच्या मागचं कारण हेच आहे. तुम्ही चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. आणि बऱ्याच लोकांनी मला असं विचारलं की ताई तुमचं शिक्षण काय काय काय, ते कमेंट जरा जेवढं जास्त येतील ना त्यावर आपण एक सेपरेट म्हणजे एक वेगळा व्हिडिओ बनवूयाच. पण धन्यवाद.